मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता पिंकी ही झाडाच्या आडून पाहत असते, कारण सुरेखाला आता ॲम्ब्युलन्समध्ये सर्वजण घेऊन जाणार असतात. हा आता तेथेच व्हीलचेअरवर बसलेली असते. पिंकीचं डोकंच चालत नसतं, काय करावं, कारण माझ्या प्लॅनप्रमाणे सर्व काही व्हायला हवं तरच संग्रामचा राग मी घालवू शकते. दुसरीकडे आता डॉक्टरांशी हुज्जत घालत संग्राम हा म्हणतो की काहीही झालं तरी माझ्या आईला मला घेऊन जायचं आहे, कारण ती खूप फायटर आहे. डॉक्टर म्हणतात, हे पहा, जर त्यांना काही पुढे त्रास झाला तर तुमचीच जबाबदारी असेल. त्यावरती संग्राम म्हणतो, बरं ठीक आहे, मी जबाबदारी घेऊ शकतो माझ्या आईची. तेवढ्यातच युवराज तेथे येतो. संग्रामला पाहून दुसरीकडे जातो. संग्राम डॉक्टरांचं काही न ऐकता आता लगेच सुरेखाला घेऊन घरी जाणार असतो. इकडे पिंकीची मात्र तळमळ सुरू असते, काहीही करून मला तेथून हलवायचंच. म्हणून ती आता स्वतःशीच म्हणते की पिंकी, काहीतरी डोकं चालव तू, कारण ही जर ॲम्ब्युलन्स गेली तर सर्व काही संपून जाईल असं पिंकीला आता समजतं. आता संग्रामची माणसं ही ॲम्ब्युलन्समध्ये सुरेखाला चढवत असतात. त्याचवेळी पिंकीच्या मनात येतं, माझ्या डोक्यात आयडिया आली असं म्हणून संग्रामच्या माणसांपासून ती चेहरा लपवत आता पटकन ॲम्ब्युलन्समध्ये जाऊन बसते आणि ती ॲम्ब्युलन्स चालू करण्याचा प्रयत्न करते. समोरून आता युवराज येत असतो. तो आता इकडे तिकडे पिंकीला शोधत असतो. पिंकी नेमकी त्याला पाहते आणि म्हणते, बापरे, धनी इकडे कसे आले? त्यानंतर आता युवराज हा गाडीच्या पाठीमागे जातो. त्याला वेगळाच काहीतरी संशय येतो, कारण त्या हॉस्पिटलच्या स्टाफमधील ती माणसं नसतात, ती संग्रामची माणसं असतात. इकडे पिंकी म्हणत असते, धनींनी मला पाहिलं नाही बरं झालं, आयुष्यामध्ये मी कधीही गाडी चालवली नाही, आता ॲम्ब्युलन्स चालवण्याची वेळ येते की काय, असं म्हणून आता ती विचार करत राहते आणि युवराजला इकडे तिकडे शोधत असते. त्यावरती आता इकडे युवराज म्हणतो, मला असं वाटतंय की ह्या बाईला ही माणसं किडनॅप करतायत की काय, पण ती बाई तर शांत दिसतीये म्हटल्यावर ॲम्ब्युलन्सवाल्यांची माणसं असतील असं त्याच्या मनात आता विचार येतो. तो लगेच ड्रायव्हरकडे जातो आणि विचारतो, ही अशी माणसं काय आहेत, हॉस्पिटलची माणसं कुठे गेली, त्या बाईला ते ॲम्ब्युलन्समध्ये चढवण्याचा प्रयत्न करतायत. असं बोलल्यानंतर तो समोर पाहतो तर तेथे पिंकी असते. तेव्हा धनी तुम्ही इथे, असं पिंकी त्याला आश्चर्याने विचारते. तेव्हा तुम्ही इथे काय करताय, अगोदर उतरा गाडीच्या खाली, असं आता युवराज म्हणतो. पिंकी म्हणते, प्लीज धनी, तुम्ही आला आहात ना, मला गाडी चालवता येत नाही, तुम्हाला माहिती आहे, मला मदत करा ना प्लीज धनी. हो, आपल्याला ह्या बाईला पळवायचं आहे. युवराज म्हणतो, कुठे पळवायचं आहे, असाच काहीतरी नेहमी घोळ घालत राहायचं, सिक्रेट सगळ्या गोष्टी ठेवायच्या आणि माझ्या डोक्याला ताप द्यायचा, एवढंच तुम्हाला समजतं. त्यावरती आता पिंकी म्हणते, प्लीज माझी तुम्हाला शपथ आहे. त्यावरती युवराज आता पिंकीकडे पाहत राहतो. तो म्हणतो, शपथ घातली म्हणून मी काहीही करणार नाही, कारण आपल्या दोघांमध्ये आता काही नातं राहिलेलं नाही. पिंकी म्हणते, ते काहीही असू द्यात, परंतु माणुसकीच्या नात्याने तुम्हाला मला मदत करावीच लागेल आणि शपथ घातली आहे त्याचं. तेव्हा युवराज आता गुपचूप गाडीत बसतो आणि म्हणतो, हे काय झंगाट आहे नवीन. त्यावरती पिंकी म्हणते, पुढे गेल्यावर सांगते ना तुम्हाला सर्व काही, फक्त ह्या बाईला पळवायचंय असं म्हणून आता ती युवराजला गाडीत चालू करायला सांगते. मागे आता सुरेखाला गाडीत चढवलेलं असतं, तेव्हा संग्रामची माणसं ते दार पॅक करून घेतात.
तेवढ्यातच युवराज गाडी स्टार्ट करतो, एकदम वाऱ्याच्या वेगाने पुढे गाडी चालवत असतो. त्यावेळी संग्रामची माणसं आता त्या गाडी पाठीमागे धावतात. इकडे ती माणसं आता पळून पळून थकतात. तेव्हा आता संग्राम आपली पूर्णपणे वाट लावणार असं ती एकमेकांबरोबर बोलत असतात. तेव्हा त्यातीलच एकजण म्हणतो, आता फोन स्विच ऑफ ठेवा, जोपर्यंत संग्रामची आई आपल्याला सापडत नाही ना तोपर्यंत अजिबात त्याचा कॉल कोणीही रिसीव्ह करायचा नाही, फोन स्विच ऑफच ठेवायचे. म्हणजे काय होईल, आपला कॉलच लागणार नाही. कारण संग्राम ना खूप डेंजर माणूस आहे, आपल्याला आहे त्याच ठिकाणी तो गाडू शकतो आणि उद्या आपल्या फोटोला हार लागू शकतात. त्यामुळे चला पटकन त्याच्या आईला शोधून आणूयात असं म्हणून आता ते तिघेही शोधण्यासाठी निघतात. आता युवराज भरधाव वेगाने ती गाडी चालवत असतो. त्याचवेळी आता सुरेखा झोपलेली असते. ही गोष्ट युवराजला माहीत नसते. पिंकी मात्र सारखी युवराजकडे एकटक पाहत असते. दुसरीकडे संग्राम हा आता हॉस्पिटल बाहेर येतो, समोर पाहतो तर तेथे आता ॲम्ब्युलन्स नसते आणि त्याची माणसं देखील नसतात. त्यामुळे तो आता खूपच घाबरतो आणि आई आई करत त्या माणसांना कॉल करण्याचा प्रयत्न करतो. त्यांचा फोन काही लागत नाही. आता जोराजोरात ओरडू लागतो की आई कुठे गेली, हे नक्की काय चाललंय. दुसरीकडे पिंकी आणि युवराज आता सुरेखाला घेऊन चाललेले असतात. थोडं पुढे गेल्यानंतर युवराज म्हणतो की आता तुमचे मार्ग वेगळे, माझे मार्ग वेगळे, कारण तुम्ही म्हणाला होतात की ह्या बाईला फक्त पळवायचं आहे, ही कोण बाई आहे काय आहे ते मला माहीत नाही, असं म्हणून तो गाडीच्या खाली उतरतो. पिंकी आता सारखीच त्याला मनवण्याचा प्रयत्न करते की प्लीज तुम्ही असं वागू नका, मला मदत करा, अहो पुढचा अनर्थ टाळण्यासाठी या बाईला पळवणं खूप महत्त्वाचं आहे, तेव्हा ही बाई कोण आहे हे सांगितल्याशिवाय मी मदत करणार नाही असं आता युवराज म्हणतो. ती पिंकी म्हणते ही जेजेची आई आहे. आता हे ऐकताच युवराजचा राग अनावर होतो. तो म्हणतो जेजेच्या आईला तुम्ही असं का पळवले? पिंकी म्हणते अहो पुढच्या 7 जन्मासाठी तुम्ही माझ्याशी बांधील आहात, मी तुमच्याशी बांधील आहे आणि एकच गोष्ट लक्षात ठेवा, पुढचा अनर्थ टाळण्यासाठी मला हे करावं लागेल. आपल्या माणसांना जेजेपासून वाचवायचं म्हटल्यावर त्याची दिशाभूल करणं खूप महत्त्वाचं आहे, प्लीज माझं ऐका. तेव्हा पुढचं प्रकरण काय आहे नक्की असं युवराज तिला विचारतो. पिंकी म्हणते मी तुम्हाला सर्व काही सांगणार आहे, फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला आता यांना इकडे पुण्याला घेऊन जायचं आहे. युवराज म्हणतो की पुण्याला आता? पिंकी म्हणते हो. युवराज म्हणतो मी नाही तुमची साथ देऊ शकत. पिंकी म्हणते जर आता पोलिसांनी आपल्याला इथे पकडलं तर माझ्या जोडीला तुम्ही पण होतात, तुम्ही पण यात अडकाल, त्यामुळे प्लीज आपल्याला यांना मानसोपचार तज्ज्ञांकडे घेऊन जायचं आहे. तेव्हा युवराजचा नाईलाज होतो. तो आता गाडीत बसायला निघणार, तेवढ्यातच पिंकी त्याच्याकडे अगदी प्रेमाने पाहते आणि I love you धनी असं म्हणते. युवराज मागे येतो आणि म्हणतो काय म्हणालात? पिंकी म्हणते काहीच नाही असं म्हणून ती पण पटकन आता गाडीत बसते. दुसरीकडे जे जे आता खूपच टेन्शनमध्ये येतो. तो आता त्याच्या दुसऱ्या माणसाला कॉल करून सांगतो, ज्यांनी माझ्या आईला पळवलं आहे ना त्या माणसांच्या फोटोला उद्या हार लागले पाहिजेत आणि माझी आई मला उद्या सकाळपर्यंत माझ्या डोळ्यासमोर पाहिजे. त्यानंतर चा माणूस तेथे येतो आणि मोबाईलमधील तो फोटो दाखवतो. तो फोटो असतो तो युवराजच्या गाडीचा. तेव्हा युवराजनेच काहीतरी केलं असेल असं आता संग्रामला वाटतं. त्यामुळे तो खूपच चिडतो आणि म्हणतो, या तिघांनाही काही वाटलं, आता उद्या यांच्या फोटोला हारच लागणार, अख्खा सातारा पिंजून काढा, माझ्या आईला माझ्यासमोर घेऊन या, असं तो आता ताकीद देतो. इकडे युवराज आणि पिंकी हे दोघेही पुण्याच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये आता सुरेखाला घेऊन येतात. डॉक्टर सांगतात, यांना खरंच खूप मोठा धक्का बसला आहे, त्या ट्रॉमामधून अजूनही त्या बाहेर निघालेल्या नाही. ह्या बऱ्या होऊ शकतात, परंतु जवळच्या व्यक्तीचं प्रेम भेटलं तरच. आता पिंकीला आठवतं की सुरेखाने जेव्हा बापूसाहेबांना पाहिलं होतं तेव्हा ती तर खूप हायपर झाली होती आणि खूप चिडली होती. मग आता असं कसं? पिंकी तसं डॉक्टरांना सांगते देखील की जर जवळच्या माणसांमुळे यांना त्रास झाला तर. त्यावरती डॉक्टर म्हणतात, तसं होऊ शकत नाही, चांगल्या आठवणी आहेत त्या रिमाइंड करायच्या, त्यांना सांगायच्या, त्यावरती जवळच्या व्यक्तींचं प्रेम मिळणारच, असं पिंकी आता युवराजकडे पाहून म्हणते. युवराज मात्र अजूनही पिंकीवर जरा चिडलेलाच असतो. आता पिंकी सुरेखाची मदत करण्याचं ठरवते. डॉक्टरांना सांगते, मी यांना बरं करण्यासाठी नक्कीच मदत करेन. दुसरीकडे धनंजयचा माणूस जो जेजेवर आता नजर ठेवून असतो तो माणूस आता धनंजयला कॉल करून सांगतो, एक मोठी न्यूज आहे, तो जे जे आहे ना तो हॉस्पिटलमध्ये होता आणि खूप संतापलेला होता, कारण त्याच्या आईचं काहीतरी झालं असं म्हणतायत. तेव्हा धनंजय आता तुला तुझे पैसे वेळेवर मिळतील, मला अशाच खबऱ्या देत राहा असं म्हणून आता फोन ठेवतो. तेव्हा आता जेजीची अख्खी कुंडली मी नाही बाहेर काढली तर माझंही नाव धनंजय नाही, असं धनंजय हसत म्हणतो. दुसरीकडे आता युवराज विचारतो, आता ह्या बाईला कुठे घेऊन जायचं आहे? त्यावरती पिंकी म्हणते, आता इथपर्यंत आपण त्यांना आणलंय ना, मग जाऊया सरकारवाड्यावर घेऊन. तेव्हा युवराज म्हणतो, काय म्हणाला सरकारवाड्यावर? मी इथपर्यंत तुमची साथ दिली, आता नाही साथ देऊ शकत. म्हणून आता तो पिंकीला स्पष्टपणे तसा नकार देत असतो. पण पिंकी आता युवराजला म्हणते, प्लीज त्यांना काखेत कळसा आणि गावाला वळसा, जे जे गावभर त्याच्या आईला शोधत बसेल, परंतु ती आपल्याच घरी असेल. आता पिंकीसारखीच रिक्वेस्ट करत असते. ते पाहून युवराजला वाटतं करावी मदत. तो म्हणतो की मी आता आउट हाऊसमध्ये यांना सोडणार, बाकी पुढचं तुम्ही पाहायचं. तेव्हा ठीक आहे असं पिंकी म्हणते. तर आता युवराज ह्याला गाडीत बसवत असतो. पिंकी आता युवराजला प्लँकीज देते आणि म्हणते, धनी you are so sweet. तेव्हा युवराज आता तिच्याकडे चिडूनच पाहतो. त्यावरती पिंकी आता त्याच्याकडे पाहून हसत असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये जे जे हा पिंकीला धमकावतो, तू आणि तुझ्या नवऱ्याने माझ्या आईला किडनॅप करून ठेवला आहे, कुठे आहे सांग अगोदर. नंतर आता सुरेखाचा बीपी वाढतो. त्या रिमाइंडरचा आवाज सगळीकडे येत असतो. इकडे सुशीला आणि युवराज एका रूममध्ये असतात. तेव्हा सुशीलाला तो आवाज येतो आणि ती विचारते, हा आवाज कसला आहे? अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.